नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वर्षाचा शेवटचा गुरु पुष्यामृत योग या दिवशी हे काम करून घ्या, पैशाची भरभराट होईल, घरात सुख समृद्धी नांदेल. जिथे तुमचे पैसे अडकलेले असतील, पैशाची कामं थांबलेली असतील ती पूर्ण होतील आणि घरात बरकत व्हायला लागेल. मित्रांनो, हे वर्ष संपण्यात आलेलं आहे, काही दिवसातच वर्ष संपेल, परंतु वर्ष संपण्याआधी गुरु पुष्यामृत योग येत आहे. हा गुरु पुष्यामृत योग अठ्ठावीस डिसेंबर गुरुवारच्या दिवशी आहे. मित्रांनो, अशी मान्यता आहे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपण थोडंफार सोनं किंवा चांदी खरेदी करू किंवा कोणतेही महत्त्वाचे खरेदीचे कामं पूर्ण करू, वस्तू घेऊ किंवा जमिनीचे व्यवहार करू किंवा पैशांचे व्यवहार करू, तर त्याच्यामध्ये भरभराट राहते आणि जी वस्तू आपण घेऊ ती आपल्याकडून कधीच परत जाणार नाही, उलट तिच्यात वाढ होते अशी मान्यता आहे. म्हणून बरेचसे लोक गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही ना काही सोनं चांदी घेत असतात. याचा हेच अर्थ असतो की ते आपल्याकडून कधीच परत जात नाही, विकण्याची वेळ येत नाही अशी मान्यता आहे. परंतु सगळ्यांनाच काहीतरी घेणं शक्य नसतं, म्हणून आपण सरळ साध्या सोप्या पद्धतीने गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही कामं करावीत. आता ती कोणती कामं? तर संध्याकाळी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अठ्ठावीस डिसेंबर गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी मातेचे पूजन करायचे. लक्ष्मी मातेचे पूजन करून झाल्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य ठेवायचा आणि एक माळ श्री महालक्ष्मी नमः श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा. आणि त्यानंतर आपल्या घरात श्रीयंत्र हवं. श्रीयंत्र नसेल तर आधीच आणून ठेवा आणि ते श्रीयंत्राचे अभिषेक आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायचे आहे. अभिषेक झाल्यानंतर ते यंत्र पुन्हा देवघरात आपल्याला ठेवायचं, कायमस्वरूपी देवघरातच राहू द्यायचं. इतर देवांच्या मूर्तींप्रमाणे त्याचेही पूजन करायचे. जर आपल्या घरात आधीपासूनच श्रीयंत्र असेल तर आपण त्याचे ताटात, तामणात, ताटलीत ठेवून दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचे. अकरा चम्मच दूध टाकायचे, अकरा चम्मच पाणी टाकायचे. पाणी किंवा दूध अकरा अकरा चम्मच टाकताना श्री महालक्ष्मी नमा श्री महालक्ष्मी नमा असं आपण बोलत राहायचं. नंतर स्वच्छ पाण्याने धुवून त्याला पुन्हा देवघरात ठेवायचं, श्रीयंत्राचे पूजन करायचे आणि जे आपण अभिषेक केलेले पाणी असते ना, ते आपल्या संपूर्ण घरात जेवढेही रूम असतील तिथे सगळीकडे ते पाणी शिंपडायचं आणि बाकी सगळं पाणी तुळशीमध्ये टाकून द्यायचं. अशा रीतीने आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी लक्ष्मीचे आणि श्रीयंत्राचे पूजन करायचे आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.